दोन्ही भूत समित्या आम्ही या ठिकाणी केले हे पुढच्या तीन चार लाईन मध्ये जे बसले हे या दोन्ही चौऱ्याहत्तर किंवा पंच्याहत्तर भूत समितीमध्ये राहणारे आणि वर्षानुवर्ष राहणारे मतदार आहेत आपले कार्यकर्ते आहेत यातले काही जण आता बघा आमच्या सरदारताईने एच मध्ये कुठे रोहिणीताई शहराच्या आता सरचिटणीस आहेत नंतर कल्पनाताई पण महिला मौर्चाचा शहराचा पदाधिकारी आहेत पांडुरंग तर माजी नगर है। माजी नगरसेवक मी आहे पांडुरंग ताईडे आहे आम्ही दोन माजी नगरसेवक पण या ठिकाणी अशी या पूज्य रचना आहे सर एक छोटेस स्वागत तुमचा आम्ही हार नाही आणला पण या दोन्ही पूज्य प्रमुखांना विनंती करतो पांडुरंग ताईडेला विनंती करतो की त्यांनी अतुल साहेबांचं स्वागत करावं एक मोठी चौदा साली दोन्ही पक्ष स्वतंत्र होते तेव्हा पण या दोन्ही भारतीय जनता पार्टी त्यांना सर्वजण आपापला व्यवसाय सांभाळून काम करणारे आज तुमच्या गायडन्सने आता पुढची येणारी लोकसभा पुढची येणारी विधानसभा पुढची येणारी मनपा या सगळ्या निवडणुकीत आज तुमच्या इथे येण्यामुळे आम्हाला आणखी उर्जा मिळणार आहे आणि म्हणून मी आपल्यालाच विना म्हणजे सर त्या ठिकाणी आपण पूज समितीतली एक दोन तीन काम आहे व्हॉट्सअप ग्रुप वगैरे हो ना आमच्या आता यादी तयार आहे आम्ही ती करून देतोय पण इथं सगळ्यांना काल आम्ही सगळ्यांनी सगळ्यांना प्रत्यक्ष निरोप प्र दिले आणि त्यातल्या अकरा अकराच्या समितीपैकी किमान गी सात ते आठ जण आणि पेज प्रमुख